2 महिन्यांनी अखेर आता रायगड पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. आज रात्री रायगडचं पालकमंत्रीपद घोषित केलं जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादीतल्या प्रवेशानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या नाट्यावर अखेर पडदा पडणार आहे अशी देखील सूत्रांची माहिती आहे. वाशिमचे पालकमंत्री म्हणून दत्तात्रय भरणे यांची निवड झाल्यानंतर आता रायगडचे पालकमंत्रीपद शिवसेनेला जाण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. रायगडचे पालकमंत्री म्हणून मंत्री भरत गोगावले यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. आज रात्री रायगडच्या पालकमंत्रीपदावर अखेरचं शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. कपिल, आज रात्रीपर्यंत रायगडच्या पालकमंत्रीपदाची घोषणा होऊ शकते का?
नक्कीच सर्वांचं लक्ष या गोष्टीकडे लागलेलं आहे. पूर्ण अधिवेशन होऊन गेलेलं आहे, तरी पण अजूनही रायगडचा पालकमंत्री कोण याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. आणि रायगडला ज्या प्रकारे राजकीय घडामोडी घडत आहेत, स्नेहल जगताप ज्याप्रमाणे त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे एकंदरीतच राजकीय घडामोडीला रायगडमध्ये वेग आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज रात्रीपर्यंत रायगडचा पालकमंत्री कोण ह्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे, तो कोणता पक्षाचा असणार आहे याच्यावरती शिक्कामोर्तब असणार आहे आणि तो कोण असणार आहे याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. आणि ते नाव समोर येते ते म्हणजे भरत गोगावले असणार आहे, शिवसेनेचा पालकमंत्री असणार आहे, अशी सूत्रालायक खात्रीलायक माहिती जी मीडियाच्या हाती आलेली आहे. एकंदरीत ज्या प्रकारे राजकीय घडामोडी घडतायत, जगताप ज्या आहेत त्या राष्ट्रवादीमध्ये गेलेल्या आहेत आणि एकंदरीतच त्यामुळे या सर्व जो गणित होती राज समीकरण ती कुठेतरी संपलेली आहे आणि त्यामुळे आता रायगडचा पालकमंत्री पदाची घोषणा होऊ शकते असं वाटतं आणि ती घोषणा रात्रीपर्यंत होणार अशी खात्रीलायक माहिती सूत्रांची समोर येत आहे.
निश्चितच धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळं आता 2 महिन्यांनंतर अखेर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे अशी सूत्रांची माहिती आहे.